नमस्कार मंडळी, चला तर मग आज बनवूयात एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळेल अशी तीळ गुळ शेंगदाणा खोबऱ्याची मस्त खुसखुशीत वडी. खूपच टेस्टी आणि चविष्ट बनते. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. हळदी कुंकवाचा कार्यक्रम असोत किंवा मग उद्या संक्रांतीसाठी नक्कीच बनवून बघा या पद्धतीची. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतले, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे. तर हे तीळ जे आहे ते एकदम गावरान आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. त्यानंतर 3 चमचे इथे मी किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण हे सगळं भाजून घेऊयात एकदम खरपूस रंगा येईपर्यंत. तर हे तीळ जे आहे ते एकदम गावरान आहे, शेतातलेच असल्यामुळे एकदमच छान आहे, चविष्ट. चला तर मग आता आपण हे सगळं भाजून घेऊया. एकदम कमी गॅस ठेवून शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे झाले की लगेचच आपण यामध्ये तीळ भाजून घेऊ. तीळ झाल्यावरती खोबरं भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे हलवत राहायचे आहे म्हणजे जास्त जळणार नाही. एकदम खरपूस रंगावरती म्हणजे एकदम सहज टरफल निघतील असे भाजून घ्यायचे आहेत. एकदम खरपूस शेंगदाणे खरपूस भाजले, काढून घेतले. कमी गॅस ठेवला की छान असे खरपूस भाजले जातात. त्यानंतर तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहे. कमी गॅस ठेवूनच तीळसुद्धा चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा असे हलवत राहायचे आहेत. तीळ खूप नाजूक असतात, त्यामुळे जळण्याची सुद्धा शक्यता असते. जळाले तर कडवट चव येते, त्यामुळे एकदम व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. सारखं हलवत राहायचं आहे कारण ते लगेच जळतात. तळतळ उडायला लागले की लगेचच गॅस बंद करायचा किंवा लगेच तीळ काढून घ्यायचे आहे. बघू शकता चांगले काळपट रंगावरती झालेले आहेत. आता लगेच तीळसुद्धा काढून घेऊयात. तिळाचा रंग जो असतो, गावरान तीळ असेल तर रंग अगोदरच काळपट असतो आणि भाजल्यावरती लगेच काळपट होतात. ते सुद्धा खरपूस रंगावरती भाजून घेतले. त्यानंतर खोबरंसुद्धा टाकून घेतलं, ते सुद्धा छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. म्हणजे हाताने चुरगाळल्यावर लगेच चुरा होईल अशा प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. इथे सुद्धा कमीच गॅस ठेवायचा. संक्रांतीसाठी उद्या तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने. अगदी 10 मिनिटांमध्ये ही वडी जी आहे ती तयार होते. अगदी सोपी आहे बनवायला, खूपच खुसखुशीत तोंडात टाकताच विरघेल अशी आहे आणि चव म्हणताल तर खूपच भन्नाट आहे. बघू शकता खोबरंसुद्धा छान भाजून झालं, खोबरंसुद्धा काढून घ्यायचं. आता शेंगदाण्याचे जेवढे टरफल काढता येईल तेवढे काढून घ्यायचे आहे चुरगळून असे. त्यानंतर टरफल काढून टाकायचे, म्हणजे असं फुकायचं, ते टरफल लगेच ऑटोमॅटिक उडतात. त्यानंतर सगळं थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपलं एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता टरफल सहज निघतात, म्हणजे शेंगदाणे एकदम खरपूस भाजलेले आहेत. बघू शकता आता सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. थंड करून याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. जास्त बारीक पण करू नका, जेवढी बारीक होईल तेवढीच करायची आहे. तर दोन्ही मिळून आपलं एक वाटी झालेलं आहे, म्हणजे शेंगदाणे एक अर्धी वाटी आणि तीळ अर्धी वाटी घेतलेली आहे. तर त्यानुसार आपल्याला एकच वाटी आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. यामध्ये अगदी 1 ते 1.5 चमचा इथे पाणी टाकून घेतलेला आहे आणि आता आपला हे गूळ हा जो वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळत आहे तोपर्यंत आपण तीळ शेंगदाणे आणि खोबऱ्याचं वाटण तयार करून घेऊयात. तर बारीक वाटून घ्यायचं आहे, जेवढं बारीक होईल तेवढं वाटायचं आहे. बघू शकता किती खरपूस दिसत आहे. खूपच चविष्ट अशा ह्या वड्या होतात. आता यामध्ये 2 इलायची सोलून टाकलेले आहेत. बघू शकता आपला गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे. पावडरसुद्धा मी तयार करून घेतलेली आहे तीळ शेंगदाण्याची. चला तर मग आता यामध्ये लगेच टाकून घेऊयात आपण ती पावडर. तुम्ही इलायची पावडर नंतर टाकू शकता किंवा नसेल इलायची पावडर तयार तर तुम्ही याच्यामध्ये सुद्धा वाटण करून घेऊ शकता त्याचं. तर इलायची पावडर माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी 2 इलायची सोलूनच टाकलेल्या होत्या. तर बघू शकता छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे पावडर टाईप. तर थोडंसं जाडसरसुद्धा आहे काही शेंगदाणे वगैरे. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे गुळामध्ये आणि त्यानंतर अर्धा चमचा आपल्या यामध्ये तूपसुद्धा घालायचं आहे, त्यामुळे चव खूपच छान येते. खूप चविष्ट ह्या वड्या तयार होतात, एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळतील अशा ह्या वड्या आहेत. तर नक्की बनवा तुम्ही, अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होतात. बघू शकता कढाईमधून सुटायला सुरुवात झालेली आहे मिश्रण, म्हणजे आपलं हे मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं तूप टाकून घेणार आहोत, म्हणजेच अर्धा चमचा इतपत तूप टाकायचं आहे. प्रमाण जर तुम्ही जास्त वाढवणार असाल तीळ गुळाचं शेंगदाण्याचं तर इथे तुपाचं प्रमाणसुद्धा जास्त वाढवावं लागेल. बघू शकता छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता तूप टाकून घ्यायचं, तूपसुद्धा मिक्स करून घ्यायचं आणि आपलं हे मिश्रण पूर्णपणे रेडी झालेलं आहे वड्या बनवण्यासाठी. एका ताटामध्ये हे ओतून घ्यायचं आहे. थोडंसं तूप लावायचं ताटाला अगोदर, म्हणजे वड्या छान अशा सहज निघतील. त्यानंतर त्यावरती गरम आहे तोपर्यंतच आपला ताटावरती किंवा एखाद्या प्लेटमध्ये सुद्धा थापून घेऊ शकता. एकदम खुसखुशीत होतात, त्यामुळे लगेच तुकडे पडतात, खूपच चविष्ट बनतात. बघू शकता तूप आता वितळलेलं नाही तर एकदम असं घट्ट झालेलं आहे थंडीमुळे. आता या ताटावरती मी आता हे मिश्रण जे आहे ते ओतून घेणार आहे आणि लगेच गरम आहे तोपर्यंत असं थापून घ्यायचं आहे. उलटण्याने थापू शकता किंवा मग हाताने सुद्धा थापून घेऊ शकता. जास्त गरमसुद्धा लागत नाही हाताला. बघू शकता अशा प्रकारे थोडं अलगद थापायचं म्हणजे गरमसुद्धा लागणार नाही. आणि थंड झाल्यावरती आपल्याला याच्या वड्या बनवून घ्यायच्या. एकदम खुसखुशीत झालेला आहे, त्यामुळे लगेच सुट्टं होतं किंवा तुकडे पडतात. खूपच मस्त असं ही वडी तयार होते, नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग थंड करायला ठेवूयात. थंड झाल्यानंतर आपण याला कट करून घेणार आहोत, वड्या बनवणार आहोत किंवा तुम्ही या मिश्रणाचे लाडू देखील बनवून घेऊ शकता. बघू शकता छान मिश्रण तयार झालेलं आहे. थोडंसं सेट होईपर्यंत ठेवूयात किंवा थंड होईपर्यंत ठेवूयात. चला तर मग आता थंड झालेलं आहे, त्यानंतर आपण लगेच वड्या पाडायला घेऊयात. इथे मी मिश्रण एकदम कमी केलेलं आहे, म्हणजेच एकदम कमी प्रमाणामध्ये मी वड्या बनवत आहे. तुम्ही जर जास्त बनवणार असाल तर वड्यासुद्धा जास्त पडतील आणि आकारसुद्धा छान येतील. आता एकदम थोड्या प्रमाणात बनवलेल्या आहे त्यामुळे मध्येसुद्धा तुटू शकतात. ह्या एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीच्या खुसखुशीत तिळगुळाच्या वड्या नक्की बनवून बघा उद्यासाठी किंवा कधी तुम्ही बनवू शकता. अगदी 10 मिनिटांमध्ये या वड्या बनवून तयार होतात. बघू शकता किती खुसखुशीत झालेल्या आहे. कट करतानाच कळत आहे एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत.
सगळ्या कट करून घ्यायच्या. त्यानंतर बघू शकता, तुम्हाला दाखवते मी काढून किती मस्त अशी वडी तयार झालेली आहे. एकदम खरपूस खुसखुशीत आहे. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा आणि या पद्धतीची तिळगुळाची वडी एकदा नक्की बनवून बघा संक्रांतीसाठी. बघू शकता, तुम्हाला तोडून देखील दाखवते किती मस्त झालेली आहे, एकदम खुसखुशीत झालेली आहे. कलरसुद्धा मस्त आलेला आहे. एकदम चुरगळल्यावरती लगेच चुरगळली जाते, तोंडात टाकताच विरघळेल अशी ही वडी तयार झालेली आहे. काय मस्त दिसत आहे. आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.